नमस्कार, Deepa's Food Vlog मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथं बनवणार आहोत बाजरीची लुसलुशीत मऊ अशी भरपूर भाज्या घालून केलेली खिचडी. तर तुम्ही बघतच असाल, पाहूनच तुमच्या तोंडालाही पाणी सुटलं असेल व खिचडी खावंसं वाटत असेल ना. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. तर आज आपण इथं बाजरीची खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं एक वाटी बाजरी घेतलेली आहे. ते स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेतलेली व तिला सात ते आठ तास आपण भिजवून घेणार आहोत. तर आता आपली बाजरी इथं छान भिजून गेलेली आहे. सात ते आठ सात ते आठ तास ही बाजरी मी भिजवून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हिला आपण आता हिचं पाणी निथळून घेणार आहोत. थंडीच्या दिवसात भरपूर फायबरयुक्त अशी पौष्टिक अशी बाजरीची खिचडी बनवून एकदा तर खायलाच हवी. आपण याच्यात भरपूर अशा भाज्याही घालणार आहोत. आपण तर डाळ तांदळाची खिचडी नेहमीच खातो, पण ही नवीन अशी वेगळी वेगळ्या पद्धतीने बनवलेली बाजरीची खिचडी या हिवाळ्यात तुम्ही नक्की ट्राय करा. तर बाजरीचं छान आता पाणी निथळलेलं आहे. आता आपण एक किचन टॉवेल घ्यायचा आहे आणि किचन टॉवेलवर तिला अर्ध्या तासासाठी व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आहे. पाणी पूर्ण निथळतं तोपर्यंत हाताला अजिबात पाणी लागलं नाही पाहिजे, एकदम कोरडी हवी असल्यास तुम्ही फॅनच्या हवेखाली हिला अर्धा तास वाळून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता अर्धा तास झालेला आहे बाजरीला, छान अशी वाळलेली, बिलकुल हाताला पाणी येत नाही, छान अशी सोक झालेली आहे. तर आता मिक्सरचं एक मोठं जार घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात आपल्याला ही बाजरी पल्स मोडवरही फिरून घ्यायची आहे. अगदी बारीक अशी दळायची नाही आपल्याला, फक्त जी वरची साल असते, बाजरीमध्ये खूप फायबर असतं, जास्त फायबरही छान लागत नाही, त्याच्यामुळे फक्त आपण आईला छान असं पल्स मोडवर फिरून घेणार आहोत. तुम्हाला दाखवतेच मी कसं दळायचं आहे तिला. तुम्ही बघू शकता या पद्धतीनेच फक्त फिरवायचं आहे आपल्याला, जी वरची साल आहे ती निघून जाईल आणि जास्तीचं फायबर असलं म्हणजे ती खिचडीही छान लागत नाही. आता हिला आपण चाळणीने चाळून घेणार आहोत. हिला मी इथं चाळणीने अशी चाळून घेते. हे बघा, खाली जो असा चुरा निघतोय तो आपल्याला टाकून द्यायचा आहे, तो खिचडीत वापरायचा नाहीये. इथं मी आता गॅसवर कुकर तापत ठेवलेला आहे. कुकर छान तापलेला आहे. त्याच्यात घालायचं आहे तेल. तुम्ही त्याच्याऐवजी तूप किंवा बटरही वापरू शकता. तीन ते चार पळ्या मी इथं तेल घातलेलं आहे.
तेल छान तापलं का त्याच्यात घालायचं आहे एक चमचा जिरं घातले, तीन ते चार बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घालायची, मुगाची डाळ घालायची आहे. इथं एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. भाज्याही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. थोडासा कोबी तो घातला आहे मी इथं. मटार घालायचे, फ्लॉवर घातला आहे. भरपूर भाज्यांनी मस्त अशा ताज्या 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 भाज्यांनी सुंदर असा आपण असा बाजरीची खिचडी बनवणार आहोत. एक बटाटा घालायचा आहे. कोणत्याही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. गॅसची फ्लेम ही आता फुल करायची आहे. इथे जे आपण आता ही बाजरी घालणार आहोत. इथं आता आपला सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे इथं चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा हळद घालायची रंग येण्यासाठी. आता याच्यात काही आपण मसाले घालणार आहोत. मी इथं रंग येण्यासाठी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. एक घरगुती लाल मिरची पावडर घातलेली आहे. छान याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलरफुल अशी आपली खिचडी दिसते. चवीलाही खूप छान लागते. या हिवाळ्यात नक्की ट्राय करा आणि कमेंट्स करून मला सांगा तुम्हाला कशी वाटली खिचडी. आता मी इथं पाणी गरम करून घेतलेलं आहे. इथं पाणी घालायचं आहे. तुम्हाला घट्ट पातळ जशी आवडेल त्यानुसार तुम्ही याच्यात पाणी घालू शकता. मी इथे दीड दीड वाटी पाणी घातलेलं आहे.
छान अशी उकळी आली का आपण कुकरचं झाकण लावणार आहोत. एक शिट्टी काढून घ्यायची आहे आणि सात ते आठ मिनटं याला लो फ्लेमवर शिजू द्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथं मस्त गरमागरम आपली इथं भरपूर भाज्या घालून तयार झालेली बाजरीची खिचडी तयार आहे. याच्यावर मस्त अशी भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला जर रात्री भाजी पोळी करण्याचा कंटाळा येत असेल तर रात्रीच्या जेवणासाठी मस्त झटपट असा हा बेत आहे. एकदा या हिवाळ्यात नक्की ट्राय करा. तुम्ही ही खिचडी रात्रीच्या जेवणात ती बनवू शकता. जर तुम्हाला भाजी पोळी बनवण्याचा कंटाळा आला असेल तर अगदी झटपट कुकरमध्ये होणारी बाजरीची पौष्टिक अशी ही खिचडी तुम्ही रात्रीच्या जेवणात बनवू शकता. तुम्ही मस्त पापड, लोणचं याच्यासोबतही खाऊ शकता.